नमस्कार, मी Rina kadam नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करते. तर नवरात्रीचे दिवस पण सुरू होते. आज तर दुसरा दिवस आहे नवरात्रीचा आणि कलर पण लाल आहे. तर इकडे यांनी लाल कपडे पण घातले, साड्या वगैरे वेअर केलेले आहेत. तर आज नवरात्रीमुळे आम्ही देवीच्या दर्शनाला चाललो आहे. आम्ही चाललो आहोत Navratri special. आम्ही चाललो आहोत देवीच्या दर्शनासाठी. जे मंदिर आहे yemai देवीचं मंदिर आहे, khed तालुक्यातील kanhersar या गावामध्ये आहे ते. खूप जुनं मंदिर आहे, प्राचीन आहे. कसं प्रवास होतोय आमचा, कसं दर्शन होतंय, चला तुम्हाला दाखवते. आणि कोण कोण सोबत आहे, कशा गप्पा गोष्टी होतात, मनोरंजन पण होऊन जाईल, देवीचं दर्शन पण होऊन जाईल. चला तर मग जाऊयात. तर फायनली आम्ही गा गाडीत बसलोय, सगळे आलेले आहेत. हे बघा, हे सगळे आलेले आहेत, एवढे जण आहोत आम्ही. तर गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. चला तर मग जाऊयात, कसं दर्शन होतंय, चला मग.
कनेरसरच्या देवीला आई अंबाबाई उदे उदे, आई राजा उदे उदे, सदानंदीचा उदे उदे.
कण उदे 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 उदे. तर फायनली आम्ही इथे पोहोचलोय मंदिराच्या इथे. एक तासाचा प्रवास होता, एक तासाचा तो प्रवास आम्ही पार केलाय. तर जाऊयात मग आता मंदिरामध्ये. चला मग मंदिराचा परिसर वगैरे तुम्हाला दाखवतो मी. फायनली आम्ही आता मंदिरामध्ये पोहोचलो आहोत. हे आहे ते yemai देवीचं मंदिर. हा आहे तो बाहेरचा व्ह्यू. तब्बल आम्ही एक तासाचा प्रवास करून या मंदिरामध्ये पोहोचलोय आता सध्या. तर चला तर जाऊयात मग आतमध्ये. पूजेचं सामान घेत आहेत आता. चला मग घेतलंय आता सामान, मंदिरात जाऊयात. मंदिरामध्ये आल्या आल्या इतकं प्रसन्न वाटतंय ना, तुम्हाला दाखवते. मंदिरामध्ये पोहोचल्यावर असं वेव्स येत आहे ना, असं छान वाटतंय, मनाला प्रसन्न वाटतंय. इकडे दर्शनासाठी बरेच भाविक लोक आलेले आहेत. खूप छान फील होतंय. इकडे आहे मंदिराचं, मंदिराच्या गाभाऱ्यात आहोत आता आम्ही.
आजींनी उचलले, आम्ही घेतली.
दर्शन झालं.
फायनली चाललोय आता बाहेर. तर फायनली आमचं दर्शन पण झालंय आणि आता आम्ही निघालोय. खूप छान म्हणजे मंदिर पण अतिशय सुंदर होतं. आरती पण भेटली आम्हाला जाता जाता. तर आता इथे मंदिराच्या बाहेर अशी दुकाने पण लागलेली आहेत. तर मम्मी बोलते शिवराजसाठी पण काहीतरी घ्यावं. एका आजीची नातवासाठी असलेली आवड म्हणजे शिवराज अजून खूप लहान आहे तरी त्याच्यासाठी मम्मी आपली गाडी घेतेय. कोणती गाडी घ्यायची कोणती गाडी घ्यायची कन्फ्युज आहे अजून.
रिक्षा घेऊया.
रिक्षा घ्यायची, रिक्षातून बसून येईल तो. कोणती घ्यायची? ही घ्यायची?
त्या दोन घेऊया.
दोन दोन घ्यायच्या. नातवावरच प्रेम बघा, दोन दोन गाड्या. ही एक घेऊ. आता ह्या दोन गाड्या घेतल्या शिवराजसाठी.
दोन गाड्या घेतल्या काय कमी करायचं?
कमी तर करतच नाही ते. ह्या गाड्या घेतलेल्या दोन. दोन गाड्या घेतल्या शिवराजसाठी. ही एक गाडी आहे, एक तिकडे गाडी आहे. शॉपिंग चांगली झाली आहे शिवराजसाठी स्पेशल. चाललोय आता घरी. तर अशा प्रकारे आमचं दर्शन झालेलं आहे. खूप छान दर्शन झालं. कसं झालं दर्शन सांगा बरं?
एकदम मस्त.
तर तुम्ही पण एकदा येऊन जा, दर्शन वगैरे करून घ्या. खूप छान मंदिर आहे, प्राचीन मंदिर आहे. परिसर वगैरे पण छान होता. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला येत राहतील. नक्की शेअर करा, लाईक करा, Subscribe करा. धन्यवाद.